Hello guys, welcome back to my channel. ऑफिसवरून आल्यानंतर देवासमोर दिवा लावला. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तुम्हाला सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी खिचडी बनवणार आहे व भगर, त्यासाठीच मी तयारी करत होते. सर्वात पहिल्यांदा मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केल्या, त्या पण वाटून घेणार आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये गावरान तूप ॲड केलं, जे की होममेड आहे. भगर ॲड केली. काही भागामध्ये याला वरई पण म्हणतात, आमच्याकडे याला भगर म्हणतात. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. भगर व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जे की मी तुपामध्ये परतून घेत आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची जी बारीक करून घेतलेली होती ती ॲड केली आहे. ती पण आता व्यवस्थित परतून घेणार आहे यामध्येच. त्यानंतर पाणी ॲड केले. भगर आता व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जे की आपली भगर मोकळी होईल. त्यां त्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड केलं. त्यानंतर दोन स्पून शेंगदाण्याचा कूट ॲड केला. तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जे की भगर आपली मोकळी व सुटसुटीत होईल. भगर व्यवस्थित शिजली का हे पण एकदा चेक करायचे, नाहीतर कधी कधी कच्ची पण राहते.
त्यानंतर मी बनवणार आहे शेंगदाण्याची आमटी. त्यानंतर कढईमध्ये तूप ॲड केलं. त्यानंतर जे बटाट्याचे छोटे छोटे स्लाईस केलेले होते ते ॲड केले. ते पण आता व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्ही उकडून पण घेऊ शकता बटाटे, पण मी तुपामध्येच परतून घेणार आहे. तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत बटाट्याचे स्लाईस. त्यानंतर मी ॲड केला शेंगदाण्याचं कूट जो होता तो जो मी बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये व मिरची ती ॲड केली. हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे. शेंगदाण्याची आमटी खूप सोपी आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. शेंगदाण्याची ब आमटी आपली बनवून रेडी आहे. त्यानंतर आपण खिचडी बनवणार आहेत आहोत. बटाट्याचे स्लाईस मी कढईमध्ये ॲड केले तुपामध्ये, ते पण आता मी व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर साबुदाणा ॲड केला व हिरवी मिरची आधीच परतून घ्यायची आहे, म्हणजे खिचडी आपली छान होईल. त्यानंतर मी साबुदाणा ॲड केला, जो की मी कॅमलचा साबुदाणा यूज करते, जो हार्डली दोन ते तीन तासाम तीन तासामध्ये व्यवस्थित भिजतो व मोकळाही होतो, त्यामुळे मी तोच यूज करते. तुम्ही बटाट्याचे स्लाईस मी कट करून घेतले होते, तुम्ही बटाटे उकडून पण घेऊ शकता. तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. साबुदाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर मी ॲड करणार आहे शेंगदाण्याचं कूट. तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. मी तीन स्पून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे साबुदाणा, जो की खाली लागला नाही पाहिजे. त्यानंतर मीठ ॲड केलं. मीठही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी एक स्पून घेतलेला आहे. खिचडी अगदी सोपी आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये खिचडी होऊन जाते साबुदाण्याची. तुम्ही नाश्त्यासाठी पण बनवू शकता. त्यानंतर मी पाच मिनटं झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवलं. वाफेवरती साबुदाण्याची खिचडी छान होते व मोकळीही होते. आधी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर खाली लागण्याचे चान्सेस कमी असतात. त्यानंतर जेवणासाठी ताट रेडी केलं. आज उपवासाचे भरपूर पदार्थ होते. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.